नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण Mahavitaranमध्ये काही महत्त्वाच्या जागा निघालेल्या आहेत त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. त्याचप्रमाणे फॉर्म ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का चॅनल आपल्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारचे गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. त्यात मित्रांनो, जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात. तर याची पी डी एफची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी एक पद दिलेलं आहे की ज्युनियर असिस्टंट अकाउंटंट, म्हणजे ज्युनियर असिस्टंट अकाउंटंट या पदा या पदासाठी यांनी व्हॅकन्सी काढलेली आहे. तर व्हॅकन्सीमध्ये दिलेले आहे की नेम ऑफ the post म्हणजे ज्युनियर असिस्टंट. तर या ठिकाणी थोडक्यात आपण जागेचा तपशील पाहूया. तर या ठिकाणी पदक म्हणजे पहिला कॉलम आहे एस सीचा, त्यानंतर एस टीचा, अशा प्रकारे या ठिकाणी कॉलम दिलेला आहे. तर या ठिकाणी पहिला जो कॉलम आहे एस सीचा, याच्या एकूण जागा त्यांना बहात्तर भरायच्या आहेत. तर सर्वसाधारणच्या जागा आहेत तेवीस आणि इकडे ओपनच्या जागा आहेत चौतीस. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला कॉलम पाहायचा आहे. त्याचप्रमाणे ह्युमॅन म्हणजे फिमेलच्या जागा आहेत बावीस म्हणजे एस सीच्या आणि ओपनच्या आहेत एकतीस. अशा प्रकारे तुम्ही ज्या कास्टमध्ये असाल त्या कास्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे की आपल्या कास्टमध्ये किती जागा आहेत. त्यानंतर एस टीचा कॉलम आहे. एस टीच्या कॉलममध्ये त्यांना एकूण जागा भरायच्या सत्तेचाळीस, त्याचप्रमाणे जनरलच्या आहेत सोळा आणि ह्युमॅनच्या आहेत चौदा आणि इकडे जनरलमध्ये चौतीस आणि एकतीस अशा प्रकारे यांनी कास्टवाईज जागा काढल्या आहेत. आणि या ठिकाणी अजून एक महत्त्वाचं म्हणजे ओ बी सी, या ठिकाणी ओ बी सीच्या जागा आहेत अडतीस आणि महिलाच्या आहेत पस्तीस, त्याचप्रमाणे ओपनच्या चौतीस आणि एकतीस अशा प्रकारे या ठिकाणी कॉलम दिलेला असून या ठिकाणी तुम्हाला पद्धतशीरपणे हा फॉर्म भरायचा आहे. तर या पी डी एफची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी वयाचा क्रायटेरिया दिलेला आहे, त्यांनी तीस वर्षापर्यंत असणे आवश्यक आहे. आणि त्याचप्रमाणे जर का तुम्ही कास्टमध्ये असाल S C S T O B C यांना पाच वर्ष सूट दिलेली आहे, म्हणजे तीस प्लस पाच पस्तीस. त्याचप्रमाणे एक्स सर्व्हिसमॅन यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत सूट दिलेली आहे. अशा प्रकारे ही पी डी एफ दिलेली असून पी डी एफ तुम्हाला पाहूनच या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो, सदर हा फॉर्म ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म भरणे अजून सुरू झालेले नाही आहे. जेव्हा ऑनलाईन फॉर्म सुरू झाल्यावर लगेच एक ऑनलाईन फॉर्म कसा भरावा हे सुद्धा एक व्हिडिओ या ठिकाणी बनवण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा आहे, कारण की जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरल्या सुरू होणार आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळणार आहे. त्या ठिकाणी अजून एक महत्त्वाचं म्हणजे क्वालिफिकेशन. या ठिकाणी त्यांनी क्वालिफिकेशन ठेवलेलं आहे बी कॉम किंवा बी एम एस किंवा बी बी ए आणि with M S C I T or equivalent, म्हणजेच त्यांना बी कॉम असणे आवश्यक आहे किंवा बी एम एस किंवा बी बी ए आणि सोबतच तुम्हाला एम एस सी आय टीसुद्धा असणे आवश्यक आहे. म्हणजे या पदासाठी फक्त बी कॉमवालेच अप्लाय करू शकतात किंवा बी एम एस किंवा बी बी ए. त्याचप्रमाणे एक्सपिरियन्स दिलेला आहे, नो एक्सपिरियन्स is necessary, म्हणजे जर का तुम्हाला क्वालिफिकेशनमध्ये जर का अनुभव असेल नसेल तरी या ठिकाणी काहीही अडचण नाही, परंतु बी कॉम असणे आवश्यक आहे, सोबत कम्प्युटरचे ज्ञान M S C I T असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे क्वालिफिकेशन दिलेलं असून आणि जर का काही समजत नसेल तसे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, लगेच त्याचा रिप्लाय तुम्हाला देण्यात येणार आहे. तर या ठिकाणी एका वर्षासाठी त्यांनी पेमेंट ठेवलेलं आहे एकोणीस हजार, सेकंड वर्षासाठी वीस हजार आणि तिसऱ्या तिसऱ्या वर्षासाठी एकवीस हजार अशा प्रकारे इयर वाईज त्यांनी पेमेंट ठेवलेलं असून हे तीन वर्ष झाल्यावर तुम्हाला परमनंट या ठिकाणी जॉब लागणार आहे. मित्रांनो, सदर भरती हे परमनंट असून तुम्हाला फक्त तीन वर्षासाठी ते ठेवतात, त्यानंतर परमनंट या ठिकाणी असते. अशा प्रकारे मित्रांनो हे पी डी एफ दिलेले असून ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू सुरू व्हायचे असून तुम्हाला जर का ऑनलाईन फॉर्म कसा भरावा हे माहीत करून घ्यायचं असेल आणि त्याचप्रमाणे अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.